नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र लॉ सीईटी. जे विद्यार्थी लॉ सीईटी 3 इयरची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, या शेवटच्या दिवसामध्ये कोणत्या टॉपिकचा अभ्यास करायचा याची संपूर्ण माहिती मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अंदाजे प्रत्येक विषयावर किती प्रश्नांची संख्या असू शकते याचं विवेचन आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. लॉ सीईटीचा अभ्यास करत असताना आपल्याला कोणकोणते टॉपिक व्यवस्थित मुगप करणे महत्त्वाचे आहे या सर्व विषयाचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर LLB 3 इयरची तयारी करत असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या अभ्यासक्रमावर आम्ही जे व्हिडिओ बनवत असतो तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळत राहील. LLB 3 year आणि LLB 5 इयरसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुम्ही आमच्या लेक्चर सिरीजला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला LLB CETची प्रवेश परीक्षा ही देताना अतिशय सोपी जाईल आणि भरपूर तुम्हाला मार्क्स मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर LLB CETचा अभ्यासक्रम उचकून पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कायदेशीर योग्यता, त्यानंतर सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, लॉजिकल रिझनिंग आणि इंग्रजी या संपूर्ण विषयावर एकूण 150 गुणांसाठी प्रश्न विचारलेले असतात. शैक्षणिक वर्ष 2016-17 पासून विधी पदवी अभ्यासक्रमासाठी सीईटी प्रवेश परीक्षा घेण्यात येते. तर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेचं वेळापत्रक, अभ्यासक्रम, हॉल तिकीट आणि यानंतर प्रवेश प्रक्रिया कशी असणार आहे याची संपूर्ण माहिती आम्ही आमच्या चॅनलवर तुम्हाला देणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर लॉ सीईटीला प्रवेश घेऊ इच्छिता तर तुम्हाला आमच्या चॅनलवर भरपूर व्हिडिओज इथे मिळणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ इच्छिता तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळणे आवश्यक आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आतापासूनच तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवण्यास सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, 150 मार्कांचा हा पेपर मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये असणार आहे. ही एक्झाम कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहे. त्याकरता विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र विधी सीईटी सेलचे अधिकृत संकेतस्थळ cetcell.mahacet.org यावर तुम्हाला अवश्य भेट द्यावा लागेल. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पेपरचं स्वरूप हा 150 गुणांचा असणार आहे. सर्व प्रश्न हे बहुपर्यायी असणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला एक गुण असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे 2 तासाचा म्हणजे 120 मिनिटाचा वेळ असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला वेळेचं योग्य नियोजन करायचं आहे आणि त्याप्रमाणे सराव प्रश्नपत्रिका सोडवायची आहेत. यामध्ये सामान्य ज्ञान चालू घडामोडी 40 गुणांना असणार आहे, कायदेशीर अभिवृद्धी 30 गुणांना असणार आहे, त्यानंतर लॉजिकल रिझनिंग आणि अनालॉजिकल रिझनिंग 30 गुणांना असणार आहे आणि संपूर्ण इंग्रजी भाषेवर तुम्हाला 50 गुण असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असे एकूण 150 गुणांमध्ये तुम्हाला सीईटीची परीक्षा द्यायची आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या विषयांवाईज, टॉपिक वाईज किती प्रश्न विचारले जातील याचा आपण विवेचन करूया. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की भारतीय राज्यघटना, इंडियन कॉन्स्टिट्यूशनवर साधारण 8 प्रश्न तुम्हाला यावेळेस पडू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण डेटा मागील 2 ते 4 वर्षीचे क्वेश्चन पेपर पाहून आपण घेतलेला आहे. त्यामुळे यामध्ये काही प्रश्न कमी पडू शकतात किंवा जास्तही पडू शकतात. परंतु लॉ CET 5 year आणि 3 इयरचा जर अभ्यास केला आणि मागील क्वेश्चन पेपर तुम्ही जर पाहिले असतील तर सर्वात जास्त प्रश्न भारतीय राज्यघटनेवर विचारले गेलेले आहेत. सामान्य ज्ञान या विषयामध्ये सुद्धा भारतीय राज्यघटना या टॉपिकवर बरेचसे प्रश्न विचारले जातात. सामान्य ज्ञान सोबतच कायदेशीर अभियोग्यता यामध्येही भारतीय राज्यघटनेतील कलमांचा आपल्याला बऱ्यापैकी प्रश्नांचा भडीमार असतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर म्हणी लीगल मॅगझिन साधारण 2 ते 3 प्रश्न यावर पडू शकतात. त्यानंतर क्रिमिनल लॉ फौजदारी कायद्याच्या वर साधारण 4 ते 5 प्रश्न मिळणार आहेत. त्यानंतर कराराचा कायदा म्हणजे कॉन्ट्रॅक्ट लॉ यावर आपल्याला साधारण 8 ते 10 प्रश्न पडतील आणि अपकृत्याचा कायदा म्हणजे लॉ ऑफ टॉर्ट यावर साधारण 6 प्रश्न तुम्हाला पडू शकतात. त्यानंतर फॅमिली लॉ म्हणजे कौटुंबिक कायदा, त्यानंतर कामगार कायदा यावर साधारण 1 किंवा 2 असे प्रश्न येऊ शकतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर अभियोग्यता आणि कायदेशीर कारण मीमांसा यामध्ये तुम्हाला काही तत्व दिलेले असतात आणि त्यावर तुम्हाला एखादं सिच्युएशन दिलेले असते आणि 4 पर्यायापैकी तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कायदा वाचणं आवश्यक आहे. अगोदर तुम्हाला थेरी वाचावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला त्यावरील बहुपर्यायी प्रश्न सोडायला सोपे जातील. विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर अभियोग्यता याचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला भारतीय राज्यघटना, त्यानंतर कराराचा कायदा म्हणजे कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट आणि लॉ ऑफ टॉर्ट, त्याचबरोबर फौजदारी कायदा यावर भर देणं आवश्यक आहे. त्यासोबतच आपल्याला कायदेशीर म्हणी अवगत असणे किंवा त्याची तोंड ओळख असणे आपल्याला आवश्यकच आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी यामधील इतिहास या टॉपिकवर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. यामध्ये साधारण यावर्षी तुम्हाला 6 ते 7 प्रश्न पडणे अपेक्षित आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भूगोल आहे. भूगोल या विषयावरही 5 ते 6 प्रश्न तुम्हाला पडणारच. इतिहास भूगोल हे न बदलणारे विषय आहेत, म्हणजे तुम्ही याचा अभ्यास चांगल्या प्रकारे करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, या संपूर्ण CET परीक्षेचा जो बेस आहे तर तो 10वी आणि 12वी आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, इतिहास आणि भूगोल हा जो आहे तुमचा स्कोरिंगचा सब्जेक्ट आहे. त्यानंतर अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, बँकिंग आणि टॅक्स या संदर्भातील प्रश्न आपल्याला साधारण 1-1 2-2 प्रश्न पडू शकतात. जास्त डीपली विचारत नाही, बेसिक विचारत असतात. विद्यार्थी मित्रांनो, साधारण 5 ते 6 प्रश्न या 3-4 विषयावर पडू शकतात. यानंतर आहे जागतिक घडामोडी. महत्त्वाच्या जागतिक घडामोडी काय आहेत याच्यावर साधारण तुम्हाला 4 ते 5 प्रश्न विचारले जातील आणि सगळ्यात जास्त प्रश्न विचारले जाणार आहेत मागील 1 वर्षापासूनचे चालू घडामोडी, म्हणजे साधारण मे जून पासून ते परीक्षेच्या दिनांकापर्यंत तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. ऑदर मी घेतलेला आहे. उदाहरणार्थ राष्ट्र पातळीवरच्या घडामोडी, राजकीय घडामोडी, आर्थिक घडामोडी, पुरस्कार, व्यक्तिविशेष संदर्भातील प्रश्न, आंतरराष्ट्रीय संघटना, त्यानंतर पुस्तक आणि त्याचे लेखक, दिनविशेष या संदर्भातही प्रश्न विचारले जातात. ते ऑदरमध्ये मी तुम्हाला सांगू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही एका प्रकाशनाचं तुम्ही जर चालू घडामोडीचं पुस्तक घेतलं आणि सरळ सरळ वाचून घेतलं, 1-2 वेळेस रिव्हिजन केली तर तुम्हाला चालू घडामोडीवर 20 पैकी साधारण 17-18 मार्क्स कुठेच गेले नाही.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही दैनंदिन न्यूजपेपरचं वाचन करत चला, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला चालू घडामोडीचे अवलोकन होईल. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला काही नोट्स स्वतःच्या काढायच्या आहे, जेणेकरून तुम्हाला क्रीडा क्षेत्रातील घडामोडी, आंतरराष्ट्रीय स्तरावरील घडामोडी, राष्ट्रीय पातळीवरील घडामोडी आणि राजकीय क्षेत्रातील घडामोडी हे तुम्हाला कळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी हाही टॉपिक आपल्याला स्कोरिंगसाठी आहेच आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी भाषा, इंग्रजी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. इवन बेसिक ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ग्रामर तुमचं चांगलं असणं आवश्यक आहे. शब्दार्थ तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. यामध्ये समानार्थी शब्द येतात, विरुद्धार्थी शब्द येतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या शब्दांचे अर्थ येतात. तर त्यासाठी साधारण 2 ते 3 प्रश्न त्याच्यावर मिळू शकतात तुम्हाला. त्यानंतरच्या टॉपिकमध्ये वाक्यात दुरुस्ती करणे, तसेच वाक्य पुन्हा लिहिणे किंवा एका शब्दाच्या बदल्यात दुसरा शब्द, वाक्प्रचार, गाळलेल्या जागा या संपूर्ण टॉपिकवर तुम्हाला 5 ते 10 मार्क्स पडू शकतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजीमधील चुकांच्या पद्धती, जागच्या जागी चुका, शब्दरचना किंवा शब्दरचना चुकीची असणे, त्यामध्ये व्याकरणिकदृष्ट्या चुका असणे किंवा लिहिण्यामध्ये चूक असणे, अशा या संपूर्ण विषयावर तुम्हाला 15 ते 20 प्रश्न पडू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंग्रजी भाषेमध्ये तुम्हाला 2 ते 3 पॅराग्राफ दिले जातील. तो पॅराग्राफ वाचून तुम्हाला प्रश्नांची उत्तरे लिहायची असणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. तुम्हाला पॅराग्राफ वाचून प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. तर त्याकरताही तुम्हाला 10 ते 20 प्रश्न तुम्हाला त्याच्यावर मिळणार आहे. म्हणजे हा जो टॉपिक आहे तर तो हमखास मार्क्स मिळवून देणारा टॉपिक आहे. असा परिच्छेद दिला जातो, प्रश्नाचं उत्तर त्या परिच्छेदमध्ये असतं, त्याच्यामुळे तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. तिथले तिथेच तुम्हाला व्यवस्थित एक वेळेस नाही, 2 वेळेस नाही, 3 वेळेसच वाचायचं आहे आणि व्यवस्थित प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी भाषेवरील इतर प्रश्न म्हणजे साधारण इंग्रजी व्याकरणामध्ये शब्दयोगी अव्यय, उपपदे तसेच काळासंदर्भात अनेक प्रश्न विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, क्लोज टेस्टवर प्रश्न विचारले जातात. अशा प्रकारे साधारण 6 ते 7 ते प्रश्न तुम्हाला असणार आहे. अशा प्रकारे एकूण 50 गुणांसाठी हा इंग्रजी भाषेचा पेपर आहे. त्यामुळे साधारण तुम्हाला इंग्रजी भाषेच्या टॉपिकवरही जोर देणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तार्किक विश्लेषण. आता इथे तुम्हाला बौद्धिक चाचणीकरिता अनेक वेगवेगळ्या विषयांवर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. उदाहरणार्थ वर्णमालेवर आधारित प्रश्न साधारण 1-2 प्रश्न पडू शकतात. समान संबंध, अंक व अक्षर मालिका यावर 1-1 2-2 प्रश्न येणार आहेत. विसंगत घटक ओळखणे 3-4 प्रश्न ते पडू शकतात. रक्तातील नातेसंबंध 2-1 प्रश्न येतील. सांकेतिक संबंध, सांकेतिक लिपी, दिशा चाचणी यावरही 2-2 प्रश्न विचारले जातील. त्याचबरोबर रांगेतील स्थान शोधणे एखाद प्रश्न त्याच्यावर येणार आहेत. कुठं प्रश्न यावर 5 ते 6 प्रश्न 100% येतच असतात. घड्याळ आधारित प्रश्न 2 प्रश्न असू शकतात. कॅलेंडरवर आधारित प्रश्न 2 प्रश्न असू शकतात. व्हेन आकृती या विषयावर फार कमी प्रश्न विचारले गेले आहेत आतापर्यंत. विद्यार्थी मित्रांनो, ज्यामध्ये 2 वाक्यांवरून निष्कर्ष काढतात अशा प्रश्नांवरही 1 किंवा 2 प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि बुद्धिमत्तेवरील इतर काही सब्जेक्टवर 3 ते 4 प्रश्न विचारले जाऊ शकतात. या व्यतिरिक्त जे मी आता आपल्याला सांगितले आहे त्या व्यतिरिक्त अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तार्किक विश्लेषण म्हणजे लॉजिकल अॅनालॉजिकल या सेक्शनवर अशा प्रकारे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं असेल की टॉपिक वाईज मी तुम्हाला कोणकोणत्या विषयावर किंवा कोणकोणत्या विषयामधील कोणकोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारले जाऊ शकतात, यानुसार तुम्हाला कोणत्या विषयाचा आणि त्या विषयामधील कोणत्या टॉपिकचा अभ्यास कसा करायचा आहे हे लक्षात येणार आहे. मित्रांनो, हा संपूर्ण डेटा आपण मागील प्रश्नपत्रिका पाहून काढलेला आहे, त्यामुळे तुम्हाला प्रश्नपत्रिकेचा सराव करणं गरजेचं आहे. लॉ CET 3 इयरसाठी अगदी कमी वेळ राहिलेला आहे, यापर्यंत तुम्हाला चांगला अभ्यास करायचा आहे आणि चांगले मार्क्स मिळवायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.